नमस्कार, आज आपण निरोगी राहण्यासाठी उपाय आणि नियम पाहणार आहोत. नंबर 1, 80 प्रकारचे आजार हे फक्त आणि फक्त नुसत्या चहा पिण्याने होतात आणि हा आपल्याला इंग्रजांनी दिलेला विषारी डोस आहे. नंबर 2, 90% आजार हे पोटातून होतात. पोटात ॲसिडिटी, गॅसेस नसले पाहिजेत. पोट एकदम स्वच्छ आणि साफ असायला पाहिजे. ज्यांचे पोट स्वच्छ आणि साफ आहे तो आरोग्याचा राजा आहे. नंबर 3, दारू, कोल्ड्रिंक, चहा यांच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीपासून पूर्णपणे लांबच राहिले पाहिजे आणि त्या गोष्टी टाळल्याच पाहिजेत. नंबर 4, केसांना मेहंदी लावू नका, ते रंगवू नका, कारण हेअर कलर केल्याने डोळ्यांना त्रास होतो आणि कमी दिसायला लागतं. त्यामुळे शक्यतो मेहंदी लावणे टाळावे. नंबर 5, 48 प्रकारचे रोग ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने होतात. त्यात आपण ही भांडी सगळीच वापरतो. ही भांडी ब्रिटिशांनी आपल्या कैदी लोकांना त्रास व्हावा म्हणून त्यांना ते वापरत होते. त्यामुळे आपल्याला दररोजच्या दैनंदिन जीवनात ॲल्युमिनियमची भांडी वापरणे पूर्णपणे टाळायचे आहे. नंबर 6, जेवण झाल्यावर लगेच अंघोळ करू नये. यामुळे आपली पचनशक्ती मंद होते आणि शरीर कमजोर होतं. त्यामुळे अंघोळीच्या नंतर जेवण करून घ्यावे किंवा जेवण झाल्यानंतर 2 ते 3 तासाने अंघोळ करावी. नंबर 7, अंघोळ करत असताना कधीही पटकन डोक्यावरती पाणी ओतू नका, कारण पॅरालिसिसचा किंवा हृदयाचा अटॅक येऊ शकतो. प्रथम काय करायचं, पायांवर पाणी घ्यायचं, नंतर गुडघ्यांवर, नंतर मांडीवर, पोटावर, छातीवर, खांद्यावर पाणी टाकत स्नान करायचं आहे आणि मग शेवटी डोक्यावरती पाणी घ्यायचं आहे. यामुळे डोक्यातून जो रक्तसंचार आपला होतो तो पायाकडे होतो व त्रास होत नाही, चक्कर येत नाही. 8, जास्त गरम पाण्याने अंघोळ करू नका. असे केल्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते आणि गरम पाणी कधीही डोक्यावर घेऊ नये. डोळे कमजोर होतात, त्याचबरोबर आपली केस गळतीही होते. नंबर 9, जेवण करत असताना वरून कधीही मीठ घेऊ नका, त्यामुळे रक्तदाब, ब्लड प्रेशर वाढतो. नंबर 10, उभे राहून कधीही पाणी पिऊ नका, यामुळे गुडघेदुखी होते, त्याचबरोबर टाचसुद्धा कायमची दुखू लागते. नंबर 11, रोज सकाळी तुळशीची पाने खावीत, यामुळे कधीच सर्दी, ताप, मलेरिया होणार नाही. नंबर 12, कधीही जोरात शिंकू नये, नाहीतर कानाला त्रास होतो आणि त्यामुळे जास्त जोरात शिंकू नये. नंबर 13, पाण्याने होणारे म्हणजे पाण्यामुळे जे होणारे रोग आहेत, टायफॉइड, पोटाचे रोग यांपासून जर वाचायचं असेल तर लिंबू पाणी आपल्याला प्यायचं आहे. रोज एक ग्लास लिंबू पाणी अवश्य प्यावे. नंबर 14, नेहमी पाणी ताजे प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले. बाटली बंद किंवा फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नये, त्यामुळे आपल्या सगळ्या नसानसांमध्ये त्रास होतो. आणि तसंही सांगायचं म्हटलं तर पाणी कधीही शिळं होत नाही.
फक्त फ्रीजमधलं किंवा बॉटलमधलं पाणी पिऊ नका. नंबर 15, मातीच्या भांड्यात स्वयंपाक केला तर 100% पोषक मिळतेच. काचेच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 97% पोषक मिळते आणि पितळाच्या भांड्यात जर स्वयंपाक केलास तर 93%, ॲल्युमिनियमच्या भांड्यात स्वयंपाक केल्यास 7 ते 13% फक्त पोषक मिळतात. त्याच्यामुळे ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये स्वयंपाक करू नका. 16, स्वयंपाक झाल्यानंतर 48 मिनिटांच्या आतच खावा, नाहीतर त्यातील पोषक तत्वे कमी होऊ लागतात. नंबर 17, गव्हाचे पीठ 15 दिवस जुने झालेले अजिबातच वापरू नये. जास्त पीठ दळून आणू नये, म्हणजे ते शिल्लक राहणार नाही. नंबर 18, आपल्या दररोजच्या खाण्यासाठी सैंधव मीठ सर्वश्रेष्ठ, त्यानंतर काळे मीठ व नंतर पांढरे मीठ. नंबर 19, लहान मुलांना मैद्याचे पदार्थ अजिबातच देऊ नयेत, म्हणजे बिस्किट, समोसा असे अनेक पदार्थ असतात मैद्याचे, ते शक्यतो त्यांना देणे टाळावे. नंबर 20, पायाचा अंगठा मोहरीच्या तेलाने चोळल्यास डोळ्याची जी आग होते, खाज होते, लाली आलेली असते, ते सगळं काही बरं होतं. नंबर 21, भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध यातलं काही जरी लावलं तरी ते थंड वाटतं व भाजलेले डागसुद्धा पडत नाही. भाजल्यानंतर जे डाग पडतात ते पडत नाहीत. नंबर 22, सकाळचे जेवण हे राजकुमारासारखे तर दुपारचे जेवण राजासारखे असावे आणि रात्रीचे जेवण भिकाऱ्यासारखे असावे, तरच आपले शरीर चांगले आणि तंदुरुस्त राहते. आणि रात्री जास्त जेवण करू नका हे मात्र लक्षात ठेवा. नंबर 23, फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमी होते, पचनक्रिया बिघडते व डोळ्यांचे रोग होतात, त्यामुळे लवकर झोपा आणि लवकर उठा. नंबर 24, शरीराचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठावे आणि नियमित व्यायाम, चालणे व योगासने करावे, ते आपल्या शरीरासाठी लाभदायक आहे. नक्कीच तुम्ही रोज सकाळी व्यायाम करा, तुम्हाला फरक लवकरात लवकर जाणवेल. नंबर 25, साखर, मैदा, मीठ यांपासून बनवलेले जे पदार्थ असतात ते शक्यतो टाळावेत. यामुळे आपल्याला खूप आजार होतात आणि साखरेपासून बनवलेले पदार्थ, उदाहरणार्थ चहा, त्याचबरोबर बेकरीत बनवलेले पदार्थ, लोणचे, पापड या पदार्थांचे सेवन कमी करा. 26, संतुलित व पौष्टिक आहार नेहमी घ्यावा. दररोजच्या आहारामध्ये फळे व हिरव्या पालेभाज्यांचा समावेश असावा. 27, दोन वेळच्या जेवणामध्ये साधारणतः 7 ते 8 तासाचे अंतर असावे. जेवण केल्यानंतर 2 तासांनी झोपावे, लगेच जेवण केल्यानंतर झोपू नये. 28, आठवड्यातून एक दिवस उपवास करावा, त्याने पचनक्रियेस आराम मिळतो. उपवास आहे म्हणून खिचडी खाऊ नका, फक्त पोटाला आराम द्या. 29, दररोज 10 ते 12 ग्लास पाणी प्यावे. असं जर केलं तर आपले शरीर चांगले राहते. जास्त क्षारयुक्त व गोड पदार्थांचे सेवन टाळावे. तसेच धूम्रपान, दारू, चटपटीत पदार्थ व फास्ट फूड यांच्यापासून दूर राहावे. नंबर 30, आपल्या रोजच्या जीवनामध्ये शारीरिक कष्ट असावे, त्याने उच्च रक्तदाब, मधुमेह, ॲसिडिटी, झोपेची समस्या व हृदयरोगांपासून स्वतःला वाचवू शकता. कामाच्या व्यापातून आपल्याला फॅमिलीसाठी सुद्धा वेळ काढायचा आहे.
नंबर 31, नेहमी शरीराची तपासणी करून घ्यावी आणि डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. नंबर 32, कामासोबत आपल्या शरीराला आरामाची देखील गरज असते, त्यामुळे पुरेपूर झोप घ्या. रात्री 8 ते 10 तास झोप घेणे अत्यंत आवश्यक आहे. नंबर 33, महत्त्वाचे म्हणजे जास्त काळ मोबाईल बघणे पहिले सोडून द्या, त्यामुळे खूप मोठमोठे आजार होतात. नंबर 34, घरी बनवलेले पदार्थ खा, सारखे बाहेरचे जेवण मागवून खाऊ नका, घरचंच जेवण खात जा. नंबर 35, चांगले विचार करा, निगेटिव्ह विचार मनामध्ये येऊन देऊ नका, तुमचे शरीर खूप चांगले राहील. चला तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Pari's Voice या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.